नमस्कार मंडळी, मी आत्ता हे गावी आणि मामाच्या घरी आलो आहे. हे मामाचं घर आहे आणि बाजूलाच माझं घर आहे हाकरोनेवाडीमध्ये, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी आणि कळंबस्ते गावाचं नाव आहे. आणि बाजूला एक उंबरे गाव म्हणून आहे आणि तिथे माझ्या मामाचं घर आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे मामाचं घर आहे. हे बघा, इथे पेरूचं झाड आहे वरच्या बाजूला. हे बघा, इथे झाडं लावलेत समोर, पुढच्या बाजूला एक गुलाबाची झाडं वगैरे आहेत आणि वरच्या साईडला एक घराचं काम चालू आहे. इकडे समोर एक रस्ता झाला आहे. रस्ता म्हणजे अशी पायवाटच्या ठिकाणी असं हे केलं आहे, सिमेंटचं कॉन्क्रीटीकरण झालं आहे. इथे एक ड्रम वगैरे सोलर लावला आहे इथे मामाच्या मुलानं. हे बघा, इथे आबोलीची झाडं वगैरे आहेत आणि त्याला फुलं वगैरे लागलेत आणि इथं सुकायला ठेवलेत. हे पावटे आहेत, सुकलेत. त्याच्या बाजूला कुलेत वगैरे ठेवलेत. नंतर हे बघा, तो मामाचा मुलगा आहे, तो हे करतो, कांड्याला वगैरे टाकतो, मच्छी वगैरे पकडतो. तो इकडे गावीच असतो. हा, त्याची रिक्षा वगैरे आहे का, त्याची ॲक्टिवा. इथे तुळस वगैरे आहे. मी तुम्हाला पाठी घेऊन जातो. हे बघा, हे काले मिरीचं झाड आहे, पण काय लागले नाही. त्यानंतर ही पावसाच्या वेळेला इन बोललं जातं. तुमच्याकडे काय बोलतात जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मला. आणि याच्यामध्ये छोटे छोटे चांदीचे मासे मिळतात. ज्यावेळेला पहिला पाऊस वगैरे पडतो ना त्यावेळेला वापरलं जातं. आणि हे इथं आलूची पानं आहेत, ह्याच्यापासून वड्या बनवल्या जातात. पाठी घेऊन जातो मी तुम्हाला. हे बघा, ही लाकडं वगैरे आता काढलेले आहेत बाहेर, ते पावसाच्या टायमाला ही खोपीमध्ये टाकले जातात. इकडे एक खोप आहे, हे बघा, इथं देखील खोप आहे. ते लाकडं बाहेर काढले जातात. इथे एक नारळ आहे, इकडे केळीची झाडं आहेत. केले वगैरे अजून काय लागलेच नाही. त्यानंतर हे बघा, इकडे पाण्याचं ड्रम लावलं आहे. त्यानंतर बघा, हे खोप आहे. त्या खोपीच्या बाहेर ही आता लाकडं काढून त्याच्यावरती रांगोळी किंवा ती जी भुरी असते मग चुलीतली, ती त्याच्यावरती टाकतात, मग जेणेकरून त्याला वाळवी नाही लागत. हे बघा, आता मोहर आलेत झाडांना. हे आंब्याचे झाड आहेत. त्यानंतर ते रायवळे आंबे असतात ना, ते बघा, ते पाठीमागं आहेत, त्याला पण छोटे मोहर आलेत. तर त्या झाडा इथं तुम्हाला हे झाड केळीचं झाड दाखवा तुम्हाला. इथे केळी लागले, ते बघा, बारीक बारीक केळी आहेत.
त्यानंतर तुम्हाला इकडच्या साईडला येतो मी, तुम्हाला हे फरसा म्हणून बोलतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात जरूर आम्हाला कमेंट करून सांगा. हे का केलेतली इथं लागलेत, हे आत्ताच लाकडं फोडलेले आहेत. त्यानंतर हे बघा, हे रातांबीचं झाड आहे, रातांबे लागलेत नाही, ते तुटले थोडीशी. तिकडच्या साईडला आहेत रातांबे वगैरे, तिकडे काजू वगैरे आहेत, काजूची पण झाडं पुढच्या बाजूला आहेत. त्यानंतर ते चिकूची झाडं आहेत. त्यानंतर तुम्हाला घेऊन जातो खालच्या बाजूला. बघा हे आंबा पाडला, त्याचे लाकडं वगैरे हे केले. हे बघा हे काली मिरी अशा पद्धती वरती जाते, ते काढायची म्हटल्यावर ना त्याला हे वरती शिडी वगैरे लावून काढावी लागते. आता ते मला वाटतं लागलेत नाहीत अजून, नाही लागलेत. तुम्हाला मी आतमध्ये घेऊन जातो घरी. आणि घरी तीन मामा आहेत माझे, एक सक्का मामा आणि दुसरा एक चुलत मामा आणि एक दुसरा चुलत मामा, असे तीन एका घरामध्ये तीन रूम पाडलेत, ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा इथं आबोलीची झाडं वगैरे लावलेत. तुम्हाला घरी घेऊन जातो. बघा हा सक्का मामाचं हे इकडचं ते छप्पर असं ना, काय त्याला बोलतो आता आठवत नाही मला. हे बघा इथं झाडू वगैरे बांधलेत. आणि तो मामाचा एक चुलत मामाचा मुलगा आहे, तो काय ना काय ते गावीच असतो, तर त्याने रिक्षा वगैरे घेतली, रिक्षा ते घेऊन गेला, त्याची स्कूटी वगैरे इथं. आणि इथे हे शेतीची काही ना काही हे हत्यार अवजार वगैरे ते वेल्डिंगची कामं देखील करतो. तर त्या घरी घेऊन जातो तुम्हाला. हे बघा हा दरवाजा आहे आणि इथे विश्व प्रार्थना, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरू श्री वामनराव पै. आपण आतमध्ये एंट्री करूया. बघा समोरच गणपती बाप्पाचा फोटो लावलेला आहे, पुढे वरती घड्याळ आहे. हा देवार आहे आतमध्ये. हे मामाचं घर, हे मामी वगैरे मुंबईला असते. आणि बघा TV वगैरे इथं लावले. त्यानंतर बघा हा दुसरा मामा आहे, चुलत मामा, घर चालू आहे. दोन वयोवृद्ध माणसं आहेत ते बघा.
जातो वर येतो.
तुझी घ्यायची नाही म्हणतोय.
माझा सक्का मामा विजय बसवणकर, तो आता हयात नाही आहे. आम्ही लहान असतानाच तो ऑफ झाला. कोणती जवळची व्यक्ती आपल्या जर नसेल तर थोडी तरी पोकळी निर्माण होते असं मला नक्कीच वाटतं. तुम्हाला देखील वाटत असेल. आणि आता जी मामी आहे ती तिला 4-5 मुले आहेत, तर ती मुलींकडं राहते. तर आता ती मुंबईला आहे, घर बंद आहे. आणि ते दोन माझे चुलत मामा आहेत, एक कृष्णा बसवणकर, त्यांचा एक मुलगा एक गावालाच असतो, त्याचं लग्न वगैरे झालं आहे, अविनाश बसवणकर. आणि तो आता नाही आहे, तो इथेच रिक्षा वगैरे चालवतो आणि वेल्डिंगचे वगैरे कामं घेतो आणि बाकी ऑदरची काय छोटी मोठी कामं असतात ते देखील करतो. आणि त्याची रिक्षा आहे, ती रिक्षा घेऊन आता गेला आहे तो. आणि त्याची स्कूटी देखील इथं आहे. आणि बाकीचं जर काय काम असेल तर तो करतो. तर तुम्हाला हे मी घर दाखवलं माझ्या मामाचं. घर कसं वाटलं जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.